त्याला सुद्धा अक्कल लागते, त्याला सुद्धा अक्कल लागते, त्याला सुद्धा अक्कल लागते. तेवढी सुद्धा अक्कल नाही की काय उत्तर द्यायला पाहिजे आपण. काय मला माहीत नाही का बसले. जर 27 तारखेला त्याने गुलाल उधळला जातं, परत बसायचं काही कारण नाही. मंजूर होणार आहे, मग बसायचं कारण काय? काय मला माहीत नाही का बसलेत. जर 27 तारखेला त्याने गुलाल उधळलं जातं, परत बसायचं काही कारण नाही ना.
आणि 15 तारखेला अधिवेशन पण बोलवलं,
पण त्यांना सगळ्यांना माहिती आहे, आम्हाला माहिती आहे की 15 आणि 16 तारखेला अधिवेशन आहे आणि सेपरेट मराठा समाजाला आरक्षण द्यावं या संदर्भामधला कायदा पास करायचा आहे. याला आमचा पण पाठिंबा आहे ना की तुम्ही सेपरेट मराठा समाजाला आरक्षण द्या. मागचे पण 2 वेळा असे कायदे बनले, आम्ही पाठिंबा दिला. आमचंही म्हणणं तेच आहे की तुम्ही बॅकडोर एंट्रीने जे आहे OBCमध्ये घुसू नका, तुम्ही वेगळं आरक्षण घ्या, त्याला पाठिंबा आहे आणि ते मंजूर होणार आहे. मग ते मंजूर होणार आहे, मग बसायचं कारण काय की माझ्या उपोषणामुळे मंजूर झालं म्हणून असं हा क्रेडिट आहे.
म्हणजे क्रेडिट घेण्यासाठी.
आणि आजकाल काय लोकांना बिचारे काय काय सांगणार आता. असे आहे ज्याला एखाद्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा देता येत नाही नीट, समजा सरकॅस्टिकसुद्धा उत्तर द्यायचं तर त्यालासुद्धा अक्कल लागते की काय उत्तर द्यावं याला.
मुंग्या संघटित होऊन काम करतात, पक्षी संघटित होऊन काम करतात, मधमाशा संघटित होऊन करतात. संघटित हे फक्त एका जातीचं नसतं. संघटन काय असतं? तेली आहे, माळी आहे, शिंपी आहे, वंजारी आहे, लोहार आहे, सर्व जाती धर्माचे लोक संघटित होऊन या ठिकाणी आज उतरले. कशासाठी उतरले? कारण त्यांच्यावर खरोखर अन्याय झालेला आहे. एक मराठा लाख मराठा अशा गोष्ट देतात, मान्य आहे, मान्य आहे या संघटना या गोष्टीचं. परंतु जर एकाने मत दिलं तर मग या निवडून. तुम्हाला कशाला पाहिजे सर्व जाती धर्माच्या लोकांचे संघ? अहो 60% मतदान हे ओबीसी समाजाचं आहे. ओबीसी संघटनेने कधीच सांगितलं नव्हतं की मराठ्यांना आरक्षण देऊ नका. अहो खोळंबून बसले, नाही नाही आम्हाला ओबीसी मधूनच ना, ओबीसी मधूनच आम्हाला नाही का आरक्षण पाहिजे. अरे हे कसं शक्य आहे? तुम्हाला देऊ नका असं नाही म्हटले. मागच्या दाराने तुम्ही आले, मागच्या दरवाज्यातून आले, आम्हाला काही कळत नव्हतं का? सगळे उच्च विद्या ओबीसी चांगल्या प्रकारचं शिक्षण असून सुद्धा आम्ही म्हटलं चला ठीक आहे जाऊ द्या. कुणबीचे दाखले मिळत होते, आम्हालाही कळत होतं. परंतु आज या ठिकाणी तुम्ही आमचं ताटच हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. हे शक्य नाही, ही विकृती आहे. ग्रामपंचायतीचे पडणारा आम्हाला सगळं कळतं. निवडून येणारा उमेदवार पण तुमचाच, पडणारा उमेदवार पण तुमचाच. अरे आम्ही काय फक्त तुमच्या सतरंजा उचलण्यापुरते आहे का? आमचे डोके काही ठिकाणी होते का नव्हते? एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व.
पण मराठा समाजामध्ये बी काही लोक गरीब आहेत, त्यांच्या सुद्धा परिस्थिती बिकट आहे.
मान्य आहे, मान्य आहे, मान्य आहे. मला सुद्धा कळतं की अरे मी जेवण करतो, माझा मराठा बांधव जर नाही का खरोखर गरीब आहे, आर्थिकदृष्ट्या त्याला आरक्षणाची गरज आहे. अरे आम्ही कुठं नाही म्हणतो, आम्ही म्हणतो ना तुम्हाला स्वतंत्र आरक्षण द्या. EWS मधून 10% छातीठोकपणे हा मराठा बांधव जात होता, त्याला आरक्षण मिळत होतं. परंतु या येडपाटाला ते पण कळालं नाही. याला लोकशाहीमध्ये कायद्याची भाषा कळत नाही. अरे EWS मध्ये चांगले चांगले मराठ्यांना सेपरेट आरक्षण देऊन त्या मराठा बांधवाला, गरीब कुटुंबातल्या विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती माफ होऊ नये असं आम्हाला कधीच वाटलं नाही. त्याला सुद्धा शिष्यवृत्तीमुळे फायदा मिळावा हे सर्व OBC बांधवांना तुम्हाला वाटत होतं का नव्हतं? सर्वांना वाटत होतं. परंतु या EWS च्या माध्यमातून चांगल्या प्रकारे मार्ग होता. ये बाबा OBC मधून पाहिजे ना, OBCत आल्यानंतर कळन की या ठिकाणी किती मोठी स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये टिकता टिकता OBCंचंच नाकेनऊ आलं, आमचंच नाकेनऊ आलं होतं. आलं का नाही आपल्याला? काही भेटत नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ही जी लढाई आहे आरक्षणासाठी चाललेली लढाई मुळीच नाहीये, ही आहे अस्तित्वाची लढाई. बरोबर का नाही? अस्तित्वाची लढाई आहे. एकच पर्व. धन्यवाद सर्व मीडिया.